Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आमच्याकडे तर खूप कडाक्याची थंडी पडत आहे. तुमच्याकडे थंडी कशी आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी थंडीमुळे मी अंगात स्वेटर आणि कानाला वगैरे बांधलेलं आहे आणि आता माझं सकाळचे रुटीन सुरू झालेलं आहे. तर या ठिकाणी काल रात्री मी जेवणाचे जे भांडे घासले होते ते आधी रचवून घेत आहे आणि हे रचवण्यात झाल्यानंतर मी झाडूनसुद्धा घेणार आहे. आणि कसं लहान मुलं लवकर सकाळी उठतात थंडीचे, तर माझी मुलंसुद्धा आरव आणि ओजस दोघेही सकाळीच उठलेले आहेत. आधी ते 9:30, 9, 10 वाजता उठायचे, परंतु आता मात्र जशी थंडी वाढायला लागली तशी ते लवकर सकाळी उठत आहे. तर या ठिकाणी मी झाडूसुद्धा लावून घेत आहे. तर सर्वात आधी उठल्यानंतर मी भांडे वगैरे रचवल्यानंतर रोज झाडू लावून घेत असते. तर या ठिकाणी माझा झाडूसुद्धा लावून झालेला आहे आणि मी कचरा वगैरे डस्टबिनमध्ये टाकून घेणार आहे आणि त्यानंतर करायला घेणार आहे चहा, कारण माझी मिस्टरांची ड्युटी 8 वाजता असते. ते 8 वाजता घरून निघतात, तर त्याआधी मला सर्व चहा वगैरे त्यांना करून द्यावा लागतो. तर या ठिकाणी पहा, माझं झाडून वगैरे झालेलं आहे आणि मग मी गॅसवर गंज ठेवलेला आहे आणि त्यामध्ये साखर चहापत्ती घालून घेणार आहे आणि मस्तपैकी गरमागरम अद्रक घातलेला चहा करणार आहे. थंडीचा सकाळी अद्रक घातलेला चहा पिला की गळ्याला मस्तपैकी आराम मिळतो आणि फ्रेशसुद्धा वाटते. माझी सुरुवात तर चहापासूनच होते. चहा पिला की एकदम फ्रेश वाटते आणि कामसुद्धा करावेसे वाटतात. तर या ठिकाणी मस्तपैकी मी साखर आणि चहापत्ती घालून घेतलेली आहे आणि आरवसुद्धा उठलेला आहे, तर तो रडत आहे. तर मी आता आरवलासुद्धा घेऊन येणार आहे. लहान मुलं कसे आई जशी उठली तशी आईच्या मागेच उठतात. तर या ठिकाणी मी अद्रकसुद्धा घालून घेणार आहे आणि भरपूर सारा अद्रक घातलेला आहे, कारण थंडीचं कसं गळा खूप खाजवते, खराब होते, तर मी रोज अद्रक घालून चहा करत असते. तर या ठिकाणी पहा, माझा मुलगा आरव उठला होता आणि त्यालासुद्धा मी घेऊन आली होती, तो रडत होता त्यामुळे. तर या ठिकाणी पाहू शकता, आरवची गुड मॉर्निंग म्हणजे सकाळ झालेली आहे आणि मस्तपैकी तो क्यूटसा नजरेनं पाहत आहे मम्मी काय करत आहे ते. तर या ठिकाणी मी चहामध्ये दूध घालून घेतलेलं आहे आणि एक वेळा चम्मचने मस्तपैकी ढवळून घेत आहे. तर या ठिकाणी माझ्या चहाला उकळी आलेली आहे आणि फायनली माझा चहा बनवून तयार आहे. तर या ठिकाणी आता मी चहा गाळून घेणार आहे आणि आरवला हॉलमध्ये नेऊन सोडणार आहे. तर या ठिकाणी माझा चहा बनवून तयार आहे. आता मी मस्तपैकी गरमागरम चहा गाळून घेत आहे आणि मी आरव ओजससाठी थोडा थोडा चहासुद्धा काढलेला आहे. ते चहा तर पित नाही, परंतु त्यांना बिस्किट वगैरे खायसाठी थोडा चहा लागतो. तर या ठिकाणी आम्ही सर्वजण मस्त हॉलमध्ये तर चहा घेणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, माझे मिस्टर सर्व ब्रेड वगैरे बिस्किट घेऊन आलेले आहे आणि आम्ही मस्तपैकी चहा पार्टी करत आहे. आरव आणि दोघंही मस्तपैकी आमच्यासोबतच बिस्किट खात आहे सकाळी सकाळी. तर या ठिकाणी मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.